नांदेड जिल्ह्यातील मुखेड शहरात माणुसकीला काळीमा फासणारी थरकाप उडवणारी घटना घडली आहे. केवळ 6 वर्षाच्या चिमुकलीवर एका 22 वर्षाच्या तरुणानं अमानुष कृत्य केल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. या घटनेनंतर मुखेडमध्ये संतापाचा स्फोट झाला असून आरोपीला फाशी देण्याची मागणी जोर धरू लागली आहे. घडलेलं नेमकं काय, आरोपी कोण आहे आणि पोलिसांनी आतापर्यंत कोणती कारवाई केली आहे?
नांदेड जिल्ह्यातील मुखेड शहरात 7 नोव्हेंबरच्या सायंकाळी एक हृदयद्रावक घटना घडली. फक्त 6 वर्षांची चिमुकली खासगी शिकवणी संपवून घरी येत असताना एका 22 वर्षाच्या तरुणाने तिचा पाठलाग केला आणि निर्जन ठिकाणी नेऊन तिच्यावर अमानुष अत्याचार केला. या प्रकरणाची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ आरोपी ओमकार डाकूरवार याला ताब्यात घेतलं. मुखेड पोलीस ठाण्यात विविध कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. घटनेनंतर संतप्त नागरिकांनी मुखेड पोलीस ठाण्याबाहेर मोठी गर्दी केली आणि आरोपीला तात्काळ फाशी देण्याची मागणी केली आहे. नागरिकांच्या रोषामुळे पोलिसांनी सुरक्षा वाढवली. दरम्यान अत्याचारग्रस्त चिमुकलीवर नांदेड येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत आणि तिची प्रकृती सध्या स्थिर असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. देगलूर पोलीस उपअधीक्षक संकेत गोसावी यांनी सांगितलं की ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालविण्याचे प्रयत्न सुरू आहेत, जेणेकरून आरोपीला लवकरात लवकर कठोर शिक्षा मिळू शकेल. तर काँग्रेसचे खासदार रवींद्र चव्हाण यांनी या घटनेवर तीव्र प्रतिक्रिया नोंदवत आरोपीला कडक शिक्षा व्हावी अशी मागणी केली आहे. या घटनेनंतर मुखेड परिसरात तणावाचं वातावरण असून नागरिकांमध्ये भीती आणि संताप दोन्ही वातावरण आहे.
काल दिनांक 7/11/2025 रोजी मुखेडमध्ये एक अत्यंत विकृत अशी घटना घडलेली आहे, ज्यामध्ये 6 वर्षाच्या बालिकेवर एका 22 वर्षाच्या तरुणाने ती घरी निघालेली असताना अत्याचार केलेले आहेत. तर त्या संदर्भाने आज <clears throat> Mukhed येथे मुखेड पोलीस स्टेशन येथे BNS 65(2), 64(2)(1) तसेच पोक्सो 45M या अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. मुलीची तब्येत ठीक आहे. मुलगा <clears throat> आरोपी जो आहे तो आपल्या ताब्यामध्ये आहे, अटक केलेली आहे आणि लवकरात लवकर सदर गुन्हा हा गुन्ह्याचे दोषारोपपत्र कोर्टात दाखल करून फास्ट ट्रॅकवर घेण्यासाठी प्रयत्न करतो.
मुखेड शहरामध्ये काल अत्यंत दुर्दैवी घटना घडली. एका 6 वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार त्या ठिकाणी झालेला आहे. काही नशेखोर मंडळींनी हा प्रकार केलेला आहे. मागे मी जिल्ह्यात वारंवार जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये हा मुद्दा उपस्थित केला होता की जिल्ह्यामध्ये नशेचे गोळ्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात विक्री होत आहे आणि काल नशेखोर मंडळीने हा प्रकार केल्याचं उघडकीस येत आहे. तर प्रशासनाने तात्काळ फास्ट ट्रॅकवर ही केस घ्यावी आणि त्या आरोपीला कडीतल्या कडीमध्ये शिक्षा त्या ठिकाणी झाली पाहिजे, अशी आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने माननीय जिल्हा अध्यक्ष, जिल्हा अधीक्षक, पोलीस अधीक्षक अविनाशजी कुमार यांच्याकडे मागणी केलेली आहे.